अंबडमध्ये आमदार कुचे यांच्या पुतण्याला तर परतूरमध्ये माजी आमदार जेथलिया यांच्या पत्नीला उमेदवारी. जालना जिल्ह्यातील महत्त्वाच्या नगरपरिषद निवडणुकांमध्ये राजकीय घराण्यातील सदस्यांना उमेदवारी देण्याचा ट्रेंड स्पष्टपणे दिसत आहे. अंबड नगरपरिषद निवडणुकीत भाजप आमदार नारायण कुचे यांनी आपल्या पुतण्याला उमेदवारी दिली आहे, तर परतूर नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटनं माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांच्या पत्नीला मैदानात उतरवलं आहे. अंबड बदनापूरचे भाजप आमदार नारायण कुचे यांच्या पुतण्याला उज्ज्वल देवीदास कुचे यांना अंबड नगर परिषदेत भाजपनं उमेदवारी दिली आहे. भाजप कुचे हे अंबडच्या माजी नगराध्यक्षा संगीता कुचे यांचे चिरंजीव आहेत. यापूर्वीही भाजपनं आमदार कुचे यांच्या वहिनी संगीता कुचे यांना नगराध्यक्ष केले होते, ज्यामुळं कुचे कुटुंबाचा नगर परिषदेतील प्रभाव कायम ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न स्पष्ट दिसतोय. अंबड नगरपालिकाच्या निवडणुकीत भाजपनं दिवंगत आमदार भालचंद्र कुलकर्णी यांच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी देताना देवयानी कुलकर्णी यांना नगराध्यक्षपदासाठी तर केदार कुलकर्णी आणि सविता कुलकर्णी यांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय माजी आमदार विलासराव खरात यांचे चिरंजीव विश्वजित खरात यांनाही नगरसेवक पदाची उमेदवारी देऊन भाजपनं मोठी राजकीय फळी उभी केली आहे. परतूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांच्या पत्नी आणि माजी नगराध्यक्षा विमलताई जेथलिया यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अजित पवार गटानं जेथलिया कुटुंबावर विश्वास दाखवत परतूरमध्ये मजबूत स्थानिक नेतृत्वाला मैदानात उतरवले. जालना जिल्ह्यातील या दोन्ही प्रमुख नगरपरिषद निवडणुकीतून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातही घराणेशाहीचा आणि राजकीय वारसांचा प्रभाव कायम असल्याचं दिसून येतंय. प्रमुख पक्ष भाजप आणि राष्ट्रवादी स्थानिक नेत्यांच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी देऊन आपला गड कायम राखण्याचा प्रयत्न करत आहेत. अंबडमध्ये आमदार कुचे यांच्या कुटुंबातून तर परतूरमध्ये माजी आमदार जेथलिया यांच्या कुटुंबातून उमेदवारी देण्यात आल्यानं निवडणुकीत मोठ्या चुरशीची शक्यता आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही प्रमुख पक्षांनी स्थानिक राजकारणातील मजबूत आधारस्तंभांना उमेदवारी दिली आहे.